नमस्कार मित्रांनो, मी आता पी एम आर डीमध्ये आलेलो आहे. तुम्हाला दिसेल सगळी केबिन मोकळी आहे. अध्यक्षांच्या दालनापासले एकही कर्मचारी इथं नाही आहे. इकडे आतमध्ये पण बघा कोणी नाही आहे. आहे राजा, मला तू एक दाखव, हे सर्व कर्मचारी औंधच्या शाखेमध्ये किंवा औंधच्या ब्रँचमध्ये आज ड्युटीवरती आहेत, याचं मला तू हालचाल रजिस्टर दाखव. अध्यक्षांचं हालचाल फिरस्ती नोंद असं त्याला म्हणतात, ते मला तू दाखव.
पी एस सरांचा नंबर देतो, बोलून घ्या सर त्यांच्याशी.
मला पी एची गरज नाही, तू इथं काम करतो राजा, हालचाल रजिस्टर तू मला फक्त दाखव. मला पी एशी बोलून काय करायचे? कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्यांनी ऑफिसच्या बाहेर जायचं म्हटल्यानंतर त्यांनी स्वतःची तिथं नोंद करून जायची असते. पी एम आर डी एमध्ये का लोकांची कामं होत नाहीत हे तुम्हाला आता लक्षात येत असेल की नागरिकांना भेटायच्या दिवशी सुद्धा अधिकारी कर्मचारी अगदी त्यांच्या अध्यक्षाच्या जागेवर नसतील तर लोक चक्राच मारत बसतील ना. हालचाल रजिस्टर दाखव मित्रा. तो हालचाल रजिस्टर दाखवत नाही, ह्याला फोन कर त्याला फोन कर असं सगळं त्याला चाललेलं आहे. मला फोन नको रे राजा, मला कोणाशी हां
तसं रजिस्टर नाही आहे सर इथं, तसं रजिस्टर नाही. पी एस सरांशी बोललो असतो मी.
हालचाल रजिस्टर नावाची गोष्ट तुझ्याकडे नाही, हे कायद्यानं बंधनकारक असते राजा. असं कसं ठेवत नाही पी एम आर डी मध्ये? चला, याचं असं म्हणणं आहे की माझ्याकडे हालचाल रजिस्टर नाही आहे. Thank you.